नमस्कार. आज आपण एका अगदी ओळखीच्या म्हणीबद्दल बोलणार आहोत.
हम्म.
वराती मागून घोडे.
हो.
खूप वापरतो आपण ही म्हण, नाही का?
अगदी. रोजच्या बोलण्यात सहज येते.
तर आपल्याकडे जी माहिती आहे ना, त्या त्याचा अर्थ आणि काही उदाहरणं दिली आहेत, अ, म्हणजे रोजच्या जगण्यातली.
हो.
आपला उद्देश आहे की याचा नेमका अर्थ काय आणि महत्वाचं म्हणजे वेळेचं महत्त्व कसं यात दडलंय हे समजून घेणं.
बरोबर.
म्हणजे योग्य वेळ निघून गेल्यावर कृती करण्यात काय अर्थ उरत नाही यावर जरा सखोल विचार करूया.
नक्कीच. वराती मागून घोडे म्हणजे अगदी सरळ अर्थ आहे, एखादी गोष्ट व्हायची वेळ निघून गेली की मग त्यासाठी धावपळ करणं.
हम्म.
जसं मूळ गोष्टीत आहे की वरात तर गेली पुढे आणि मग घोड्यांची आठवण आली, काय उपयोग त्याचा?
बरोबर, निरुपयोगी.
हो. मुद्दा आहे की संधी गेली, वेळ निघून गेली, आताचे प्रयत्न निरर्थक आहेत.
आणि हे समजायला सोपं जावं म्हणून एक उदाहरण पण आहे आपल्या माहितीत, ते अभ्यासाचं.
अच्छा, हो, ते पप्प्याचं उदाहरण.
हो, वर्षभर अभ्यास नाही केला आणि परीक्षा झाली की मग त्याला वाटतं, अरे अभ्यास करायला हवा होता.
हम्म.
मग त्याचा मित्र म्हणतो त्याला, आता काय उपयोग, वराती मागून घोडे.
अगदी चपखल. यालाच आपण तहान लागल्यावर विहीर खोडणे असंही म्हणतो कधीकधी.
हो हो, किंवा ते घोडा पळून गेल्यावर पागा बांधणे, तसंच काहीसं.
बरोबर. पण यातली गंमत म्हणजे हे फक्त अभ्यासापुरतं नाहीये.
नाहीये, तेच तर.
ही जी टाळाटाळ करायची सवय असते ना आपली, किंवा गोष्टी पुढे ढकलण्याची वृत्ती, त्यामुळे आयुष्यातल्या कितीतरी संधी जातात हे यातून दिसतं.
हां. खरे, अनेकदा कळत असूनही आपण वेळ काढतो.
हो, म्हणजे तात्काळ जो आराम मिळतो ना पुढे ढकलून, त्याला आपण जास्त महत्त्व देतो का असं वाटतं कधीकधी.
अगदी. आणि आजच्या जगात तर हे अजूनच जास्त खरं वाटतं. दुसरं उदाहरण आहे बघा ऑनलाईन खरेदीचं.
अच्छा.
बाबूराव काका आहेत, त्यांना टीव्ही घ्यायचाय, सेलमध्ये चांगली ऑफर पण आहे.
हम्म.
पण ते विचारातच वेळ घालवतात, घेऊ की नको, अजून स्वस्त होईल का?
हो, होता असं.
आणि मग काय, निर्णय घेईपर्यंत सेल संपतो.
अरे बापरे.
मग त्यांच्या पत्नीनं त्यांना आठवण करून दिली, वराती मागून घोडे.
अगदी. हे तर आपल्यापैकी अनेकांसोबत घडतं रोजच्या जीवनात.
हो ना?
तर दोन्ही उदाहरणांमधून एकच गोष्ट स्पष्ट होते, प्रत्येक कामासाठी, प्रत्येक संधीसाठी एक योग्य वेळ असते.
हम्म.
ती जर साधता आली नाही तर मग केलेले प्रयत्न फुकट जातात आणि हातात काय उरतं? फक्त पश्चाताप.
बरोबर. म्हणजे वेळेवर कृती केली नाही तर सगळं व्यर्थ.
हो, या माहितीचा म्हणजे स्रोताचा भर याच विचारावर आहे. वेळेवर कृती करण्याचं महत्त्व अनमोल आहे.
म्हणजे इथे फक्त वेळ नाही किंवा विसर पडलं असं नाहीये.
नाही नाही.
तर वेळेचं नियोजन चुकणं आहे, निर्णय घ्यायला उशीर करणं आहे, कधीकधी फक्त आळस पण असतो.
अगदी बरोबर मुद्दा मांडला. अनेकदा आपली निर्णयक्षमता कमी पडते किंवा बदल नको असतो.
हम्म.
म्हणजे गोष्टी पुढे ढकलतो कारण निर्णय घेणं कठीण वाटतं किंवा आत्ता नको वाटतं.
या सवयी ओळखणं महत्वाचं आहे.
म्हणजे वरातीमागून घोडे ही म्हण फक्त एक वाक्प्रचार नाहीये तर?
नाही.
हां, एक इशारा आहे. वेळेवर कृती करा, नाहीतर संधी गमावून बसाल. योग्य वेळी योग्य पाऊल उचलायला हवं.
अगदी.
आणि हे आपल्याला एका पुढच्या विचाराकडे घेऊन जातं की ठीक आहे, पश्चाताप होतो, पण आपल्या आयुष्यात असं वारंवार का होतं?
अच्छा.
म्हणजे हे वरातीमागून घोडे सतत का येतात?
हम्म, विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
याच्यामागे काही विशिष्ट कारणं आहेत का? काही आपल्या सवयी ज्या बदलण्याची गरज आहे, यावर विचार करायला हवा असं मला वाटतं.